नमस्कार. सध्या लहान मुलांपासून, सध्या हाच शब्द वापरावा लागेल की लहान मुलांपासून तर मोठमोठ्या मुलांपर्यंत एक शो एक शो भरपूर प्रसिद्ध होतोय. हा लहान मुलाचा शब्द खरं वापरायचा नव्हता, परंतु काहीही गाईडलाईन नाही आहे त्या गोष्टीला, त्यामुळे लहान मुलं पण सध्या बघताना दिसताय. तर त्यांच्यापासून तर सगळेच सध्या हा शो बघताय असं दिसतंय, परंतु अत्यंत घाणेरडी कॉमेडी या शोमध्ये होते. कॉमेडीच्या नावाखाली तुम्ही वेगवेगळे कमेंट्स राहता. तुम्ही जर तो शो बघितला असेल तर मी तर सजेशन असंही की ते बघावं पण नाही, कारण सध्या जे गोष्ट घडली ती अत्यंत वाईट गोष्ट घडलेली आहे. म्हणजे कॉमेडीच्या नावाखाली फक्त आणि शिव्या रोस्टिंग करणं, ते पण शिव्या देऊन रोस्टिंग, साधंसुधं रोस्टिंग नसतं, म्हणजे आपण नॉर्मल गोष्ट म्हणतो त्या टाईपचं नाही आहे. एकदम शिव्या देऊन घाण पद्धतीनं रोस्टिंग करणं. आधीसुद्धा हीच घटना घडत होत्या, फक्त सध्या अशी गोष्ट घडली की त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही वाढली आहे. आता या शोचा एक एपिसोड काही दिवसांपूर्वी रिलीज झालेला होता, तर तिथे एका यूट्यूबरने, अत्यंत मोठा यूट्यूबर आहे Ranveer Allahbadia हा यूट्यूबर आहे, अत्यंत घाण त्यानं कमेंट केली आहे. ते जे वाक्य आहे ते या यूट्यूब चॅनलवर काय तर कोणत्याच यूट्यूब चॅनलवर, कोणत्याच टी व्हीवर कुठेच दाखवण्यात आलं नाही पाहिजे खरं पाहिलं तर. एवढी घाणेरडी कमेंट त्यानं केलेली आहे आई वडिलांवर, आई वडिलांवर एक अत्यंत प्रायव्हेट गोष्टींवर त्याने ती कमेंट केलेली आहे. नक्कीच मी ती सांगणार सुद्धा नाहीये. तर अत्यंत मोठा असा यूट्यूबर, त्याचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असेल, धार्मिक राजकीय नेते सुद्धा आलेले, धार्मिक गोष्टी सुद्धा होतात, विज्ञानावर गोष्टी होतात, अत्यंत मोठा यूट्यूबर आहे आणि त्याने अशी घाणेरडी कमेंट केलेली आहे. खरं पाहिलं तर हे संपूर्ण जे सिरीज होती ते या पहिल्यापासूनच अत्यंत घाणेरडी सिरीज होती. शिव्या वगैरे तर अत्यंत नॉर्मल करून टाकले होते त्यांनी. हा शो मुख्यतः samay Raina याचा आहे. त्याला कॉमेडीचा, डार्क कॉमेडीचा एक प्रकारे राजा म्हणून येत आहे सध्या. मूर्ख अशी कॉमेडी करून जर तुम्ही फक्त कॉमेडी बघितली तर काहीच कॉमेडी नसती, फक्त शिवाय म्हणून लोक हसताय. खरी कॉमेडी तर ती शंभर टक्के नाही. एखाद्याला रोस्टिंग करणं, एखाद्याला शिव्या देऊन रोस्टिंग करणं, ते डायलॉग मारणं म्हणजे कॉमेडी जर असेल हे नाही आहे. तर त्या प्रकारचे त्याचे तो शो आहे आणि तिथे मोठमोठे सुद्धा कलाकार येऊन गेलेले आहे. भारती सिंग म्हणा, हर्ष लिंबाचिया म्हणा, भरपूर मोठमोठे लोक येऊन गेलेले आहे. परंतु संपूर्ण शो हा अत्यंत घाणेरडा टाईपचा आहे आपण असं म्हणू शकतो. आता त्याने जी गोष्ट केलेली आहे, त्याने जी कमेंट केलेली आहे, अत्यंत जास्त वाद पेटलेला आहे. त्यावर प्रतिक्रिया सुद्धा येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणाले, फ्रीडम ऑफ स्पीच सगळ्यांचाच आहे, पण एखाद्याला दुखावण्यात कुठलंही स्वातंत्र्य नाही, असं ते म्हणाले. आता यानंतर, या प्रकरणानंतर त्याने माफीसुद्धा मागितली आहे, रणवीर याने माफीसुद्धा मागितली आहे. परंतु जे काय घडलं ते अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट अशी त्यानं कमेंट केली होती, अत्यंत प्रायव्हेट गोष्टींवर त्यानं कमेंट केलेली आहे. खरं पाहिलं तर शोच अत्यंत घाणेरडा टाईपचा आहे. अत्यंत घाण प्रकारे शिव्या देऊन रोस्टिंग करणं किंवा हसवणं या प्रकारचा तो शो आहे.
खरं पाहिलं तर पाहिला नसेल तर पाहूसुद्धा नका. आणि लहान मुलांपर्यंत जातो यापेक्षा वाईट गोष्ट कोणतीच नाही. आणि साहेबांना, रणवीर साहेबांना पुरस्कार देखील सरकारकडून देण्यात आलेला आहे, परंतु असे व्हिडिओ त्याच्या आधी नव्हतेच. परंतु ही जी ती कमेंट केलेली आहे ते नक्कीच वाईट आहे. आता या शो विरोधात, हे प्रकरण घडल्यानंतर या शो विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आता त्यावर नक्कीच चौकशी होईल. आणि कोणी किती काही म्हणालं या शोविषयी, पॉझिटिव्ह टाईपचं कोणी काही म्हणालं असेल, परंतु कोणत्याच पॅरेंट्सला किंवा कोणत्याच मोठ्या व्यक्तीला असं वाटणार नाही, मनापासून वाटणार नाही की ह्या टाईपचे व्हिडिओ लहान मुलांनी बघावं, कोणालाच वाटणार नाही. या अशा टाईपचे जर कधी व्हिडिओ, अशा टाईपचे सिरीज, या टाईपची गोष्टी जर लहान मुलांपर्यंत पोहोचत असेल तर नक्कीच वाईट गोष्ट आहे ना. यामध्ये तर्कवितर्क लावण्याची गोष्टच नाही आहेत. लहान मुलांना कोणी व्हिडिओ दाखवणार का या टाईपचे? सिंपल गोष्ट होती. तर हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही स्वतः बघता, स्वतः गोष्टी करता, तो भाग वेगळा सोडा, परंतु या टाईपचे व्हिडिओ लहान मुलांपर्यंत जात आहे ना, त्याला काहीच नियम नाही आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही यूट्यूबर अल्गोरिदम जर तिथपर्यंत गेले तर ही अत्यंत घातक अशी गोष्ट आहे. हे मत माझं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं या रोस्टिंग सिरीजबाबत, म्हणजे समय रैनाचे हे संपूर्ण जे सीझन आहे, यूट्यूबचं जे चॅनल आहे त्याबाबत म्हणा किंवा वेगवेगळ्या ठिकाणावरून येणाऱ्या या व्हिडिओबाबत प्रतिक्रिया म्हणा, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.